याच्यामध्ये लादी टाका पोटाला ते.
खोटं लादी.
हा.
जो करना उडाल दो.
ग्रेनेड असतं का ब्लॅक?
ये सब- एक तो पूरा खोखला था, हम लोग तो खुद से अपने बनवा बनवा के अपना।
हाँ, मैं देखा देखा, उस दिन देखा, इसलिए मैं तुम्हाला नाही करणार का टेन्शन घेऊ.
नाही नाही, तुमचं युट्यूब.
चला, या साईडला ना आता आपल्याला काम करायचं आहे रूमचं, कारण हे माझं भाडेकरी आहेत ना, तर ह्या भाडेकरीला आपण तकलीफ नाही व्हायला पाहिजे. तर थोडंसं काम चाललंय आता यांचं. आता यांचं राहायचं बंदोबस्त करायला लागेल आपल्याला. और इनको जब मैंने निकाल दिया तो फिर मैं दूसरा रखूंगी तो पाँच सौ बढ़ाऊंगी.
<laughs> वीडियो बना रहे हो?
वीडियो बना दूंगी. और पहले बात तो मेरे पास टाइम नहीं रहता इधर आने को. मैं कभी आती भाभी?
नहीं.
कभी मैं आती नहीं, इन लोगों को कभी तकलीफ नहीं देती.
आ, लेकिन ये लेके देख के जाना चाहिए, आना चाहिए, देखना चाहिए।
मैं क्या बोलती हूँ, मैंने आपको भाड़े पे दिया, आपके ऊपर मेरा भरोसा है.
हाँ।
हम भी इंसान देखते, ऐसा नहीं की नहीं देखते करके. देखो, आता मी हा वर्ष म्हणजे खूप म्हणजे दोन हजार बारामध्ये हा घेतलेला, त्याला मी खर्च केलेला, असं नाही की नाही केला, पण आता मी खर्च करते जरा आणि चांगलं टाकाटक बनवते आणि फिर टाकाटक भाडं पण घेते. ठीक है, आज नंतर कल मेरे को इधर बिल्डिंग बनेगा, बिल्डिंग में मेरे को फ्लैट मिलेगा, फिर मैं यमी यमी बैठूंगी.
मालिया बनाओ ऊपर से.
माला ही बना सकती मेरे, मगर आपको लेना पड़ेगा, फिर ऊपर नीचे लेंगे.
नहीं, ऊपर से मैं नहीं लूंगी.
हा, बघा, माझं पण आहे हा विकायचा, पण नंतर असं वाटतं की नको विकायला, कारण विकल्यानंतर मला पैसे नाही भेटणार आणि नंतर ह्याचं पैसे येऊन येऊन किती घेणार? तर ह्याच्या बदले मला फ्लॅट पण भेटू शकतो ना. ह्याचा बघा लोक म्हणजे छोटाच आहे बघा. हे लोक भी अच्छा रहते, ऐसा कुछ नाही की नाही रहते गंदा. बघा, मोठं आहे तसं काय, बाथरूम बी आहे आपल्या साईडला, पण सगळं काम करायचं जरा थोडंसं काम करूया. ठीक आहे. बघा, हे सगळं भ- खराब झाले, बघितलं? हे हे सगळं खराब झालं, हे सगळं काढते एकदम. बघा, गेट बी सब लगा एकदम. हे चाळी आहे. बघा, मी त्या रूमाकडे आलती, आता आता चालली माझ्या घरी. आता तुम्ही म्हणसाल काय झालं माहिती आहे का? त्या भारतकांचा मला फोन येत होता की तुम्ही आम्हाला रूम बनवून द्या, तुम्ही आम्हाला रूम बनवून द्या. तर रूम बनवायचं काय नाही, मी बनवू शकते, पण आता एवढं माझं कंडिशन एवढं चांगलं नाही सध्याला, कारण की यशचं पण कॉलेज आहे, त्याला पण काय हवं आहे काय नको हे सगळं ते बघायला लागते मला. तर अं, विचार चालला की ठीक आहे म्हटलं, बघते, येते बघाय म्हणलं. मग आज कोणाचं आहे बघाय, कोणाचं घेऊन गेलती मी. तर तो माणूस आता मला सांगणार त्याचं बजेट किती आहे किती नाही, त्याचं काम करायला लागेल. पण गोष्ट ना त्यांना खाली करायला लागेल ते घर का, तर मग ते खाली केल्यावरच ते घर चांगलं बनवू शकते, कारण की घर आता खराब झाले. त्या रूमला मला भाडं चांगलं येते, चार हजार रुपये भाडं येतात. किती? चार हजार रुपये भाडं येते आणि पंधरा अं, वीस हजार रुपये डिपॉझिट आहे त्याला. नाही, दहा हजार नाही, पंधरा हजार रुपये डिपॉझिट, सॉरी, पंधरा हजार रुपये डिपॉझिट आहे. लाईट पाणी अलग आहे. तर आता त्यांना म्हणत तुम्हाला रूम भेटला असेल तर तुम्ही रूम खाली करा, माझ्याकडे जेव्हा पैसे येते तेव्हा मी रूम बनवेन. बरोबर आहे का नाही? आणि मला असं वाटतं ती तू रूम बनवून बिनवून मी ती विकावं म्हणते, पण तर नंतर असं वाटतं की नको हा विन विकायला, कारण तिथं आज नंतर उद्या बिल्डिंग बनन. बरोबर आहे का नाही? आणि हो का, कोणतीही वस्तू आणि त्याचं इन्कम चालू आहे ना अजून.
त्याचं इन्कम चालतं. मला असं वाटतं की मी चाळीतला रूम नाही विकणार, कारण चाळीतला रूम मी ठेवणार, त्याला आज ना उद्या मला त्याच्यावर मला मला फ्लॅट भेटेल. आणि माझा जो बिल्डिंगचा रूम आहे तो विकणार मी एकदम. पण तो चाळीतला रूम माझा खूप आतमध्ये आहे. मी काय करणार, मी माझा बिल्डिंगचा रूम विकून टाकून चाळीमध्ये राहायला जाणार आणि माझ्या जे बिल्डिंगचे पैसे आहेत ना ती माझ्या रानासाठी खर्च करणार, कारण माझं रान पण आहे ना, त्या रानात पण मला खर्च करायला लागेल. मला म्हणजे खूप काय आहे बघित मग मुहूर्त, मग त्याचा मी माझा बिल्डिंगचा रूम विकून टाकणार. आणि आता मी असा निर्णय घेतलाय की ह्याचं मी काम करीन, कुणाचं, ह्या रूमचं. ह्या रूमचं काम केल्यानंतर मी काम केल्यानंतर ह्याचं मी त्या रूमाला अजिबात मी विकणार विकणार नाही, काही नाही, चाळीतल्या रूमाचं. आणि मग मी त्याला बघा कामं चालत रस्त्याने, मला सगळं बघून बघून चालायला लागते ना. बघितलं, रस्त्याचं काम चालू आहे. आता मी बसने जाते, पण मुद्दा मी व्हिडिओ बनवायचा म्हणून चालत चालली आहे. रस्त्याची कामं चालू आहेत आणि खूप इकडं म्हणजे प्रगती होणार आहे. आज नंतर उद्या इथं प्रगती होणार. आणि हा म्हटलं कसं आहे, हा माझा रूम आउटसाईडला आहे, म्हणजे म्हणजे तुम्हाला माहीत आहे तिकडं रूम आहे हा माझा. आणि तुम्हाला माहीत आहे भावांनो, मुलगी शिकली प्रगती झाली. आणि तर आणि ह्याचा विकला विकला तर त्याचा दहा पंधरा लाख रुपये येतात. मी कसं तुम्हाला खोटं नाही बोलणार, मग मला विकायचं पण नाही आता. पहिला विकायचा होता पण आता नाही विकणार. आता मी कोणतीही गोष्ट विकणार नाही. एक मिनिट का मी चाल चालली होती, पण रस्ता चांगला बिझी आहे, कोणी बाईकवाला ठोकून बिकन म्हणून मी इकडे तिकडे बघत बघत चालली मी आपलं. बापरे, एक मिनिट थांबा. चला, तिथं खूप गर्दी होती म्हणून रस्त्याने चाल चाल चालली होती मी. तर मी आता आता माझा हा ठामसा निर्णय आहे, मी चाळीमधला रूम विकणार नाही, माझा बिल्डिंगवाला रूम विकून टाकणार, ठीक आहे. आणि ह्या चाळीतला रूम जास्त असं करून दहा पंधरा लाखाचा आहे, तुम्ही काय असं टेन्शन घेऊ नका, लई मोठी प्रॉपर्टी म्हणून, ठीक आहे. तर हे छोटीशी प्रॉपर्टी आहे माझी, आउटसाईडला आहे, पण आहे ना माझं कुठं ना कुठं, बरोबर आहे का नाही. ह्याला घ्यायला पण त्याला टाईम लागतोय ना, म्हणजे ह्याला घ्यायला सुद्धा पैसे लागितलेत मला, बरोबर आहे का नाही. तर मी हे घेतलंय आणि आता आहे ना मी बिल्डिंगवाला विकून टाकणार आहे एकदम. त्याचा पण व्हिडिओ बनवते मी. आता मी चालली, आता घरी चालली, घरी गेला की तुम्हाला मी त्याचा व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवते एकदम. आणि आपल्याला ते बिल्डिंगवाला विकून टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर काय घ्यायचं ते पुण्यात घेईन, नाही तर बारामतीत घेईन, आता कुठे ना कुठे घेईन. पण रानात पण मला पैसे लावायचे जरा, कारण रान पण आहे ना आपल्याकडे, माझ्या बापाचं रान आहे, ठीक आहे. तर चला भावांनो, तर तुम्ही असं समजू नका की स्मिता असं स्मिता तसं. आता मला बससाठी मी थांबली चालत चालत. चला आता मी बस स्टॉपमध्ये आलेले आहे. बस स्टॉपला बसने जाईन, हे तर बस स्टॉप आहे, हे लागन, तुम्ही जाईन मी घरी, म्हणजे घरी जाते आणि मग तुम्हाला मी दाखवते काय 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 नाही, ठीक आहे. तर चला तर तुम्ही असा विचार करू नका की स्मिताकडे लई मोठी प्रॉपर्टी. बाबा माझी प्रॉपर्टी तुम्ही बघता हातचान पण आहे, भलं छोटी का होईना पण आहे माझ्याकडे, म्हणजे आउटसाईडला आहे ते पण बघितलं तुम्ही ना. कारण ह्या साईडला कसं म्हणजे प्रगती आहे इकडं पण, इकडं पण बिल्डिंगा बिल्डिंग आहेत, खूप चांगलं आहे, आउटसाईड आहे पण. तर मी हा घर रूम काय हा फ्लॅट म्हणजे रूम काय विकणार नाही आज नंतर उद्या ह्याचा पण मला भरपूर पैसा येईल, माझ्या याच्या फ्युचरसाठी होईल. तुम्ही चांगलं सांगता मला, बरोबर आहे, पण माझ्या बिल्डिंगचं मी विकून टाकीन आणि मला जरा मोठं घर घेईन जरा मी थोडंसं, ठीक आहे. लोनवर का होईना का पण घेईन मी चांगलं, तर पनवेल साईडला कुठं ना कुठं घेईन एकदम. तर चला. आणि आता मला गावाला जायचं होतं काल रात्री, पण कसं आहे मला तर भारत सारखा फोन यायचा की तुम्ही काम करून द्या, काम करून द्या. तर त्यांना म्हटलं की तुम्ही तुमची राहायची सोय बघा म्हटलं, एक दहा दिवस जाईन काम करायला. आता मी गावी जाते, दहा दिवसात मी आठ दिवसात मला परत यायचं आहे, कारण मला रूमचं काम करायचं आहे, बरोबर आहे का ना. रूमला मग नंतर मी पाच हजार रुपयांनी भाड्याने देऊन टाकणार, कारण इकडं भाडं पण खूप चाललं आहे आता, चार हजार पाच हजार कुठं नाही गेलं. आता कुठं माझा रूमाचं काम आहे म्हणून मी चार हजार रुपये घेते, नाहीतर रूमला पाच हजार रुपये भाडं चाललं आहे इथं. तर ते सोडलं ते लोक भेटत नाही, रूम पण भेटत नाही. बघा आता रूमचं काम झाल्यानंतर मी पाच हजार रुपये त्याला भाडं देईन आणि भाडं देईन पाच हजार रुपये त्याला भाडं देईन. आणि हे भाडं असलं थांबलं तर ठीक आहे, ह्यांनाच मग ते आहे त्या पैशाने देऊन टाकीन आणि मग नंतर ह्यांना काढते आणि मग पुन्हा एकदा भाड्याने चढवीन एकदा नव्याने एकदा, ठीक आहे. तर हा ब्लॉग कसा वाटला ना, आधी आज मी जाईन गावाला जाते, गावानं मसाला करून येते आणि आल्यानंतर सगळ्यांचा मसाला देऊन टाकते आणि त्याच्यानंतर ह्या रूमचं काम करून घेते. दोन दिवसाचं काम आहे म्हणला ते बाबा, त्या माणसाला घेऊन गेलती मी आता, त्या का ह्याला कामवाल्याला घेऊन गेलती, तर तो बोलला की दोन दिवसाचं काम आहे आपण करूया दोन दिवसाचं. तरी नाही नाही म्हणून एक लाख रुपये खर्च आहे त्या ह्या घराला, बाहेरनं लाद्या लावायच्यात, आतलं लाद्या लावायच्यात, कलर द्यायचा आहे आणि हे सगळं करायचं म्हणजे त्याला, म्हणजे खालची लादी थोडंसं साईड साईडने थोडीशी लादी लावा, बाहेरच्या साईडनं लावा. तर नाही नाही म्हणून एक लाख रुपये कुठं नाही गेले ह्या घराला, एक लाख रुपये घर जात्यानं जात्या मला असं वाटते. पण हो का सत्तर हजार तर कुठंच नाही गेलं, पण आपण एक लाख रुपये करून चालायचं आहे, ठीक आहे. तर चला करूया आपण आता. आणि गावाला जाते, गावाने येते मालबील घेऊन आणि त्याच्यानंतर मग ह्या माणसाला बोलून घेते. हा माणूस चांगला आहे, चांगलं काम करतो, तर ह्याच्याकडून करून घेऊया आपण एकदम, ठीक आहे. तर चला भावानं बहिणीनं काही चुकलं असेल तर माफी असावी आणि पुन्हा एकदा तुम्हाला असे तुम्हाला ब्लॉग दाखवत जाईल. तर आता गावी गेल्यानंतर तुम्हाला गावाचे ब्लॉग भेटते ना एकदम. आता मी घरी चालली, बसमध्ये बसची वाट बघते पण बस अजून आलीच नाही बघा, ठीक आहे. चला बाय, व्हिडिओ लाईक करत जावा भावानो, बाय.